आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची बिगुल वाढली असून बीड जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी मतदान होते. सहा नगर परिषद आहेत, त्याच्यापैकी महत्वाची नगर परिषद म्हणजे कवी मुकुंदराज यांचं जन्मभूमी, विशेष पाहायला गेलं तर शिक्षणाचं माहेरघर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं म्हणजे Ambejogai. प्रतिष्ठित निवडणूक होणार आहे, कारण धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा विशेष पाहायला गेलं तर या मतदारसंघामध्ये केजचे आमदार जे की नमुदा मुंडे आहेत त्यांचं देखील या मतदारसंघाकडे या निवडणुकीकडे विशेष लक्ष असले. मात्र माझ्यासोबत अनेक कार्यकाळामध्ये सत्तेमध्ये राहिलेले राजकिशोर पापा मोदी आहेत. तुमचं सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
यावेळेची निवडणूक कशी असणार आहे, या निवडणुकीमध्ये तुमची पहिली प्रतिक्रिया काय, कारण अनेक कार्यकाळानंतर निवडणुका होत आहेत.
एक तर ही निवडणूक गेले नऊ वर्षानंतर होते, म्हणजे जवळपास एक टर्म या ठिकाणी निवडणूक नव्हती, प्रशासक होता आणि त्या काळामध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला तो कारभार नगर परिषदेचा बट्ट्याबोळ करण्यासारखा झाला. आज आम्ही पाहतोय की नगर परिषदेतल्या कर्मचाऱ्यांना दोन दोन तीन तीन महिने पगार नाहीत. ऐन दिवाळीमध्ये आमच्या येथील नगर परिषद कर्मचाऱ्यांना भीक मागो आंदोलन करावं लागलं, त्यांना या ठिकाणी आमरण उपोषण धरणे आंदोलन करायला लागते. त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या जर पोटातच काय नसेल तर ते कसे काम करतील. ज्यावेळेस आम्ही नगराध्यक्ष होतो त्यावेळेस आम्ही दर महिन्याला एक तारखेला पगार करत होतो. एखाद्या महिन्याचा पगार त्यांचा आम्ही स्पेअर राखीव ठेवत होतो. कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार करणे या पद्धतीचं काम आम्ही करतो. यावेळेस त्यांनी विकासाचं एक गाजर दाखवून या ठिकाणी नगर परिषदेचा बट्टाबोळ केलेला आहे.
मात्र इथलं राजकीय समीकरण कसे असणार आहे, तुमची निवडणूक कशी होणार आहे, कारण सत्ता पक्ष असेल किंवा इतर काही पक्ष देखील आहेत, मग तुम्ही कोणासोबत युती असणार आहे, कसं नेमकं निवडणूक कशी असणार आहे इथली?
Ambejogai शहरामधील हे जे गाव आहे हे एक वेगळी पार्श्वभूमी असलेलं गाव आहे. या Ambejogai शहरामध्ये सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, एक राजकीय वेगळी पार्श्वभूमी असलेलं गाव आहे. या ठिकाणी आद्यकवी मुकुंदराज असतील, आई योगेश्वरी असेल, किरमानीचा दर्गा असेल, अशी एक ऐतिहासिक स्थळं या ठिकाणी हे. या गावातली संस्कृती ही सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मातील अठरा पगड जातीतले लोक Ambejogai शहरामध्ये गुण्या गोविंदानं राहतात आणि त्यामुळं या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात काम करीत असलो तरी या ठिकाणचे समविचारी पक्ष मग <clears throat> या ठिकाणी राष्ट्रवादी sharad pawar गट त्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी Ambejogai शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एक विकास आघाडी निर्माण करतोय आणि त्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
आणखी समविचारी पक्ष कोण कोण सोबत असणार आहेत?
नाही, आज तरी म्हणजे मोठा घटक या ठिकाणी म्हणजे या ठिकाणचे माजी आमदार पृथ्वीराज साठे त्या ठिकाणी आहेत, अनेक काही बाकीचे नेते त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं आम्ही सगळेजण हातात हात घालून या ठिकाणी ही निवडणूक आघाडीच्या माध्यमानं लढणार आहे.
मात्र राज्याचं समीकरण वेगळं आहे, बीडच्या अंबाजोगाईचं समीकरण वेगळं आहे. पहिल्यांदाच राष्ट्रवादी एकत्र होती इथं.
असं काय नाही, कसं काय स्थानिक स्तरावर वेगवेगळे प्रश्न असतात आणि स्थानिक स्तरावर या ठिकाणी आम्ही आमच्यासमोर जे आव्हान आहे या ठिकाणी आमदारांचेच सासरे या ठिकाणी निवडणूक लढवत असल्यामुळं आम्ही ते आव्हान थोपवण्यासाठी आमच्या मताची विभागणी होऊ नये म्हणून यासाठी आम्ही आघाडी करू.
कोणकोणते तुम्हाला या निवडणुकीमध्ये आव्हानं असणार आहेत? कारण प्रतिस्पर्धी उमेदवार देखील स्थानिक आमदार यांचेच घरातले असणार आहेत. कसं आव्हान आहे आणि काय आव्हान आहे तुम्हाला?
गेली अनेक वर्ष म्हणजे साधारण तीस ते चाळीस वर्ष मुंदडा यांच्याकडं या मतदारसंघातील राखीव मतदारसंघाची आमदारकी आहे. त्या काही बराच काळ ते या ठिकाणी विमलताई मंत्री राहिलेले आहेत, आत्ता सध्या नमिता आमदार आहेत. पण या ठिकाणी आंबेजोगाई शहराचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही. या ठिकाणी रोजगाराचा एखादा प्रकल्प आलेला नाही, या ठिकाणी एम I D C नाही, या ठिकाणी युवकांना रोजगार मिळेल असं काही काम त्यांनी केलेलं नाही. आजही आमच्या शहराला जवळपास दहा दहा बारा दिवसाला पाणी येतं. आमची पुढच्या काळामध्ये ही प्रायोरिटी असेल की आंबेजोगाई शहरातील लोकांना शुद्ध आणि चांगलं पाणी आणि दररोज मिळावं अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. आमच्याकडं दररोज पाणी पुरवठा करण्याचं मोठं आव्हान आहे, पण ते आव्हान आम्ही पेलू.
मात्र एकीकडे पाहायला गेलं तर जिल्ह्याचं समीकरण, जिल्ह्याचं राजकारण पाहायला गेलं तर धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील. मात्र तुम्ही आता बोलताना म्हणालात की आम्ही राष्ट्रवादी अजित पवार मध्ये काम करतोय, मात्र आमची युती होताना शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत होणार आहे. हे प्रचारादरम्यान कसं असणार आहे नेमकं सगळं वातावरण?
नाही, आम्ही आघाडीच्या माध्यमातून एक संघ प्रचार कमी करू. आमची आघाडी आहे त्यांच्यासोबत, स्थानिक आघाडी आहे ती.
आता दुसरीकडे पाहायला गेलं तर अं, येणाऱ्या काळामध्ये तुमचं आणखी काही व्हिजन असणार आहे का निवडणुकीच्या अनुषंगाने? येणाऱ्या काळामध्ये तुम्ही काही अंबाजोगाईसाठी तुम्हाला करायचे काय?
हा, नक्कीच. हो, आंबेजोगाई शहरामध्ये आम्हाला एम I D C स्थापन करायची आहे. आंबेजोगाई शहर म्हणजे आई योगेश्वरीला येणारा पर्यटक खूप मोठा आहे, त्याचे भक्त खूप मोठे आहेत. या ठिकाणी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ निर्माण करायचं आहे. त्या पर्यटनाच्या माध्यमातून आंबेजोगाई शहराला रोजगार उपलब्ध होणार आहे. आंबेजोगाईमध्ये आर्थिक क्रांती होणार आहे. त्याचबरोबर म्हणजे औद्योगिक वसाहत आम्हाला या ठिकाणी करायचं आहे, एम I D C करायची आहे की ज्या माध्यमातून आमच्या भागातील लोकांना रोजगार मिळेल, या ठिकाणी उद्योग व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालावं, यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
मात्र तुम्ही आता बोलून दाखवताना काही आरोप केलेले आहेत की मागील काही नगर परिषदेचा विषय असेल किंवा आणखी कामगारांचे प- पगार असतील, काही वेतन असेल मिळालेलं नाही. तुमचा आरोप कोणावर नेमकी?
नाही, आरोप म्हणजे आत्ता सध्या प्रशासक असताना या ठिकाणचे स्थानिक आमदारच ती नगर परिषद बघत होते. त्यामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणात आमची नगरपालिका ही दहा वर्ष मागं नेऊन ठेवलेली आहे. आम्ही आमच्या नगरपालिकेला सक्षम स्वतःच्या पायावर उभं केलेलं होतं. आज आमच्या नगरपालिकेची खूप पिछेहाट झालेली आहे.
उमेदवारी अर्ज कधी भरणार आहात, कसं नेमकी अ, सगळा माहोल असणार आहे, कोण
आम्ही आज सगळेजण बसून चर्चा करून येत्या एक दोन सतरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायची वेळ आहे, पण एक एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करू.
उमेदवारी अर्ज दाखल करताना कोण कोण नेते उपस्थित राहतील काय?
नाही, आम्ही आता सध्या तरी स्थानिक स्तरावरच आमचे जे स्थानिक लोक आहेत आम्ही सर्व एकत्रितपणे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
नक्कीच स्थानिक लेवलचं राजकारण, स्थानिक इथली परिस्थिती पाहता इथं युती केलेली आहे. मात्र राज्यामध्ये वेगळी परिस्थिती जरी असली तरी बीडमध्ये आता दोनही राष्ट्रवादी अंबाजोगाईमध्ये एकत्र येताना पाहायला मिळतात. राजकिशोर पापा मोदी यांनी स्पष्ट केलेले आहे. मात्र मागील काही काळामध्ये इथलं स्थानिक वातावरण आणि त्याचबरोबर स्थानिक आमदार यांनी जे की नगर परिषदेमधले कर्मचारी असतील किंवा इतर काही लोकांना पगार दिले नाहीत किंवा जाणून बुजून त्यांची पिळवणूक केलेली आहे असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. आणि जे आम्ही अंबाजोगाई चांगले करण्याचा प्रयत्न केला होता त्याला देखील दहा वर्ष मागं खेचण्याचं काम या लोकांनी केल्याचा आरोप देखील स्थानिक आमदारावरती केलेला आहे. म्हणजेच नमिता मुंदडा असेल किंवा त्यांच्या काही कुटुंबातील काही व्यक्ती असेल यांच्यावर थेट त्यांनी आरोप केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये उत्तर काय मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र राज्याचं राजकारण आणि बीडचं राजकारण विशेषतः पाहायला गेलं तर अंबाजोगाईचं राजकारण हे थोडंसं वेगळं आहे आणि त्याच्यामध्ये आता अनेक कार्यकाळानंतर निवडणुका होतात, नऊ वर्ष झाल्या निवडणुका नव्हत्या. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी जनता काय कौल देते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.